पिंपळनेर शहरातील नागरिकांनी मोठ्या उत्साहाने साई पालखीचे केले स्वागत. सविस्तर वृत्त असे की गेल्या 12 वर्षापासून कुडाशी येथील साई भक्त शेकडोच्या संख्येने पायी चालत शिर्डी येथे जात असतात. यावर्षीही वरुण राजाने हजेरी लावल्याने समाधानकारक पाऊस पडला असून आदिवासी पट्ट्यातील नागरिकांमध्ये एक आनंदाचे वातावरण असून ह्या वर्षीही भर पावसात शेकडो साई भक्त आपली पायी दिंडी यात्रा मोठ्या उत्साहाने कुडाशी येथून शिर्डी घेऊन जात असताना पिंपळनेर येथील व्यापारी पिंटू सेठ हे दरवर्षीप्रमाणे साई पालखीचे स्वागत करून महाप्रसादाचे आयोजन नेहमीप्रमाणे करीत असतात. सर्व पिंपळनेर पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने साई पालखीचे स्वागत करीत असतात. स्वागतासाठी महिला वर्गही मोठ्या उत्साहाने पालखीच्या स्वागतासाठी उपस्थित असतो. तसेच आदिवासी पट्ट्यातील केंद्रबिंदू असलेले कुडाशी येथील तीर्थक्षेत्र गणेश मंदिर व निसर्ग सौंदर्य लाभलेले परिसर असे कुडाशी येथील साई भक्त मंडळ गेल्या 12 वर्षापासून साई दिंडी यात्रेत मोठ्या उत्साहाने पालखी शिर्डी येथे घेऊन जात असतात. या साई पालखीचे स्वागत पिंपळनेरकर सर्व पायी दिंडीत सहभागी झाले भक्तांचे स्वागत करीत असतात. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क, सहसंपादक अनिल बोराडे, पिंपळनेर.
कुडाशीहून येणारे पायी यात्रेवाले पालखीवाले साई मंडळांना माझ्या इथं जेवणाचं प्रसादाचं करून ते इथून शिर्डी पायी जातात आणि यावर्षी पाणी असल्यावर सुद्धा ते पायी पायी जात होते. साधारण 400-500 लोकांची संख्या असते आणि पूर्ण गावातली मंडळी असते. कमीत कमी 2-1 हजार लोकांचं भोजन असतं, प्रसाद असतो. 12वं वर्ष, दरवर्षी कार्यक्रम होतो.